नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण इकॉनॉमिक सर्वे ऑफ महाराष्ट्रामधील पुढचा टॉपिक पाहत आहोत, तो म्हणजे रोजगार आणि दारिद्र्य. तर ऑलरेडी आपल्या सिलेबसमध्ये अनएम्प्लॉयमेंट आणि पॉवर्टी मेन्शन केलेला आहेच आहे, त्याच्यामुळे हा डायरेक्टली सिलेबसचाच पॉईंट आहे. तर रोजगार बघा, तर आपल्याला टार्गेट काय आहे? तर ऑब्विसली आपल्याला एस डी जी अचीव करायचं आहे, राईट? तर सर्वांसाठी शाश्वत, सर्वसमावेशक व शाश्वत आर्थिक वृद्धी व पूर्ण व उत्पादक रोजगार आणि प्रतिष्ठापूर्वक काम यांना चालना देणे, हे आपले एस डी जी गोल सगळ्यांना माहिती आहे. तर ते अचीव करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. सध्या आपण जर रोजगाराची स्थिती पाहिली तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्यामध्ये किती कोटी कामगार होते? तर जवळपास चार पॉईंट चौऱ्याण्णव कोटी, म्हणजे राऊंड फिगर तुम्ही पाच कोटी असा पकडा राऊंड फिगर, ठीक आहे. त्यापैकी मुख्य कामगार किती होते? तर त्यापैकी मुख्य होते चार पॉईंट चौ चौतीस कोटी आणि सीमांतिक म्हणजे मार्जिनल कामगार होते पॉईंट फिफ्टी सेवन कोटी. मुख्य कामगारामध्ये लक्षात ठेवा स्त्रियांचं प्रमाण किती होतं? तर ते होतं राऊंड फिगर एकतीस पॉईंट पाच टक्के. स्त्रियांचं प्रमाण किती होतं? तर एकतीस पॉईंट पाच टक्के कामगारामध्ये, मेन कामगारामध्ये. आणि जर सीमांतिक म्हटलं, मार्जिनलमध्ये म्हटलं तर त्यांचं प्रमाण छप्पन पॉईंट तीन टक्के होतं. म्हणजे मार्जिनलमध्ये स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे, मुख्यमध्ये स्त्रियांचं प्रमाण कमी आहे, लक्षात ठेवा. एवढंच ॲटलिस्ट तुम्ही लॉजिक लावण्यासाठी लक्षात ठेवू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर ही झाली जनगणनेची रोजगाराची, जनगणनेनुसार रोजगाराची स्थिती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. याच्यानंतर आपण पुढे येऊया जरा. आता नियतकालिक श्रमबल पाहणे म्हणजे काय? तर आपल्याला माहिती आहे मॅक्झिल कुठलं श्रमबल, राईट. तर राष्ट्रीय नमुना पाहणी कार्यालय कोणाचं आहे? केंद्र शासनाचं. यांच्या मार्फत काय केलं जातं? तर रोजगार आणि बेरोजगारीच्या पंचवार्षिक पाहणी केल्या जात होत्या. आणि मग त्या श्रमबलाबाबत वेळोवेळी लागणारी जी माहिती ती उपलब्ध होण्यासाठी आपण काय केलंय? तर राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय केंद्र शासन यांनी दोन हजार सतरापासनं काय केलेलं आहे? तर नियतकालिक श्रमबल पाहणी सुरू चालू केलेली आहे. कोणी चालू केली? सतरापासनं राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय केंद्र सरकारचं आपल्याला माहिती आहे, नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस, राईट. तर एन एस ओ यांच्या मार्फत दोन हजार सतरापासनं ही कामगिरीची सॉरी कामगारांची रोजगाराची आपण पाहणी चालू केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय करतो, आपल्याला कोरमध्ये आपण शिकत असतो बघा, युज्युअल मुख्य कार्यस्थिती, युज्युअल प्रिन्सिपल स्टेटस, नंतर दुय्यम स्थिती म्हणजे काय, युज्युअल सबस्टिट्यूट स्टेटस, आणि पुढचे तुमचं C W S current weekly status, right. असे वेगवेगळे स्टेटस आपण पाहतो. यू पी एस, नंतर यू एस एस, नंतर सी डब्ल्यू एस आणि आपल्याला डेली पण माहिती आहे सी डी एस वालं. तर हे आपण त्याच्यामध्ये मोजत असतो याच्यामध्ये, राईट. तर नियतकालिक श्रमबल पाहणीमधून व्यक्तींची सामान्य स्थिती आपण मोजत असतो. आता श्रमशक्ती सहभाग दर म्हणजे काय? तुम्हाला इन केस जर डेफिनेशन विचारले तर श्रमशक्ती सहभाग दर म्हणजे काय? लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट. तर लक्षात ठेवा, लोकसंख्येमधील श्रमबलातील व्यक्तींची टक्केवारी. श्रमबल म्हणजे काय? तुमचं वर्क फोर्स, लक्षात ठेवा, राईट.
तर श्रमबल म्हणजे तुमचं वर्क फोर्स असतं, वर्क फोर्स शॉर्टमध्ये मी डब्ल्यू एफ लिहितो, वर्क फोर्स असतं, राईट. त्या वर्क फोर्समधील सॉरी लोकसंख्येमधील वर्क फोर्सची किती टक्केवारी, म्हणजे टोटल तुमचे पॉप्युलेशन आहे, राईट. समजा त्याच्यापैकी किती वर्क फोर्स आहे, वाटलं तर फॉर्म्युला येईल बघा, वर्क फोर्स भागिले तुमचे टोटल पॉप्युलेशन, तर पॉप्युलेशनपैकी किती तुमची वर्क फोर्स आहे त्याला आपण म्हणतो श्रम शक्ती सहभाग दर, म्हणजे काय, लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट. ठीक आहे. नंतर कामगार लोकसंख्या प्रमाण, कामगार लोकसंख्या प्रमाण बघा कसं आहे, लोकसंख्येमधील रोजगारीत व्यक्तींची टक्केवारी, राईट. त्याच्यानंतर बेरोजगारी दर म्हणजे काय, तर श्रम बलामधील बेरोजगार व्यक्तींची टक्केवारी, राईट. म्हणजे काय, वर्क फोर्सपैकी किती लोकांना रोजगार भेटलेला आहे, हे झाला, सॉरी अनएम्प्लॉयड आहेत, अनएम्प्लॉयड किती लोकांना रोजगार भेटलेला नाहीये, हे झालं तुमचा अनएम्प्लॉयमेंट रेट शॉर्टमध्ये लिहितो मी. हे ऑलरेडी फॉर्म्युला आपण आपल्या कोर लेक्चरमध्ये पाहिलेत, पुस्तकात पाहिलेत, या ठिकाणी जस्ट मला रेफरन्स आला म्हणून सांगितलं मी. तर श्रमशक्ती सहभाग दर, कामगार लोकसंख्या प्रमाण, बेरोजगारी दर, हे सगळं ऑलरेडी आपण शिकलोय. जनरली आपण सामान्य स्थितीनुसार पंधरा वर्ष आणि त्यावरील वयोगटातील व्यक्तींसाठी आपण हे सगळ्या गोष्टी मोजत असतो. ठीक आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला चार्ट दिसतोय ना, त्याच्याने एक अंदाज लावता येऊ शकतो की आपल्याकडे बावीस तेवीसमध्ये कामगारांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. प्रमाण सांगतो तुम्हाला बरं का मी, प्रमाण, त्याच्यानंतर आणि श्रमशक्ती सहभाग दर. तर बावीस तेवीसमध्ये कामगार लोकसंख्येचं प्रमाण किती होतं, तर सत्तावन्न पॉईंट सहा टक्के, राईट. आणि श्रमशक्ती सहभाग दर किती होता, तर फिफ्टी नाईन पॉईंट फोर. ठीक आहे. आता राज्यामधील बेरोजगारीचा दर जर विचारला तर सध्या बेरोजगारी दर किती आहे बावीस तेवीसमध्ये, तर तीन पॉईंट एक टक्के बावीस तेवीसमध्ये. मागच्या वर्षी किती होता त्याच्यामध्ये एकवीस बावीसमध्ये तो तीन पॉईंट पाच टक्के होता. त्याच्या आधी किती होता वीस एकवीसमध्ये तीन पॉईंट सात टक्के. आता हा वाढला का, त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, याच्यामध्ये होता कोविड. कोविडमध्ये बऱ्याचशा लोकांना जॉब गमवावा लागला कोविड नाईन्टीनमुळं, हे तुम्हाला दिसेल, राईट. आणि आता सध्या तो कमी कमी होत चाललाय, कारण का पुन्हा आपली अर्थव्यवस्था ट्रॅकवर आलेली आहे. तर ॲटलिस्ट ट्रेंड लक्षात ठेवा तो की बेरोजगारीचा दर कमी झालाय, तीन पॉईंट सात, तीन पॉईंट पाच, तीन पॉईंट एक, तीन पॉईंट एक कधीच आहे, मागच्या वर्षीचा आहे, बा मागची म्हणजे बावीस तेवीस मध्ये लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण पुढे येऊया. हां, आता सामान्य स्थितीनुसार, सामान्य स्थितीनुसार आपण काय करत असतो, म्हणजे युज्युअल प्रिन्सिपल आणि सबस्टिट्यूट स्टेटस, बरोबर का, यू पी एस एस असं देखील आपण त्याला टोटल म्हणतो. ह्यानुसार आपण निवडक बेरोजगारी दर दिलेत. हे यू पी एस एस वगैरे ऑलरेडी आपण एक्सप्लेन केलेले तुम्हाला सांगितलं मी, त्याच्यामध्ये काय ठराविक क्रायटेरिया वगैरे दिलेले असेल तर तुम्ही निवांत वाचू शकता. तर बावीस तेवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये यू पी एस एसनुसार किती बेरोजगारी दर होता, तो होता चार पॉईंट सहा टक्के नागरी भागामध्ये. ग्रामीण भागामध्ये किती होता, दोन पॉईंट दोन टक्के. ठीक आहे, ग्रामीण भागामध्ये दोन पॉईंट दोन टक्के, नागरी भागामध्ये चार पॉईंट सहा टक्के.
आणि ऑल इंडिया जर विचारला तर ग्रामीण भागामध्ये दोन पॉईंट चार टक्के आणि नागरी भागामध्ये पाच पॉईंट चार टक्के. तर दोन पॉईंट दोन इकडं दोन पॉईंट चार, इकडं चार पॉईंट सहा, इकडं पाच पॉईंट चार, राईट. तर हे तुमचे बावीस तेवीसचे दर आहेत. कशाचे? यू पी एस एसनुसार बेरोजगारी दर. हे पाठ करून ठेवा ॲटलिस्ट बावीस तेवीस तरी. नंतर सामान्य स्थितीनुसार काम करणाऱ्या व्यक्तींची टक्केवारी, इथं आपण बेरोजगारी दर पाहिला होता, आता या ठिकाणी आपण काम करणाऱ्या व्यक्तींची टक्केवारी पाहूया. ठीक आहे, हा फरक लक्षात ठेवा. तर कृषी आणि संलग्न कार्यामध्ये बघा बावीस तेवीस मध्ये किती होती जनता, तर सत्तर पॉईंट सहा टक्के. ठीक आहे, कृषी आणि संलग्न कार्यामध्ये सत्तर पॉईंट सहा टक्के जनता आहे ग्रामीण भागामध्ये टोटलपैकी. म्हणजे समजा गावात जर शंभर लोक काम करत असतील त्यापैकी शहात्तर टक्के लोक कशामध्ये आहेत, तर कृषी संलग्न कार्यामध्ये. इंडस्ट्रीमध्ये किती लोक काम करतात, चौदा टक्के काम करतात राऊंड फिगर. आणि सेवामध्ये किती काम करतात, जवळपास पंधरा टक्के, राईट. तर हे असं लक्षात ठेवा. आणि ते जर आपण शहरी भागात जर विचार केला तर शहरी भागामध्ये बघा कृषीमध्ये काम करणारी संख्या कमी, किती आहे, चार पॉईंट तीन टक्के. उद्योगमध्ये करणाऱ्यांची त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त आहे, किती अठ्ठावीस पॉईंट नऊ टक्के. सगळ्यात जास्त काम लोक कुठे करतात शहरी भागामध्ये, तर सेवा क्षेत्रामध्ये जवळपास सहासष्ट पॉईंट आठ टक्के, राईट. तर हे उलट आहे तिकडं, म्हणजे ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये उलट प्रमाण तुम्हाला दिसेल. चलो, तर अशा प्रकारे ते आहे. तुम्हाला राऊंड फिगर्स करायचं असेल तुम्ही तर राऊंड फिगर करू शकता, चार पॉईंट पाच टक्के. इकडे राऊंड फिगर तुम्ही थर्टी पर्सेंट पकडा, इकडे राऊंड पर्सेंट राऊंड फिगर तुम्ही सिक्स्टी सिक्स पर्सेंट पकडा, म्हणजे लक्षात ठेवायला इझी होऊन जातं बघा. कारण बघा ना, आपण थर्टी पर्सेंट राऊंड फिगर आपल्याला माहिती असतं, सिक्स्टी सिक्स म्हणजे जवळपास आपल्याला माहिती किती होतं, जवळपास टू थर्ड होतं, राईट. तर त्या अँगलने थर्टी थ्री थर्टी पर्सेंट म्हणजे आपल्याला राऊंड फिगर आपण वन थर्ड पकडतो. ॲक्च्युली ती तेहतीस टक्के व्हायला पाहिजे, त्याला वन थर्ड म्हणतो आपण, पण हे तीस टक्के आपण पकडले. तर त्या अँगलने लक्षात ठेवण्याच्या अँगलने तुम्हाला सांगतो मी, तुमच्यावर डिपेंड करेल, तुम्हाला एक्झॅ एक्झॅक्ट आकडा पाठवत असेल तर चांगलंच आहे, पण जर लॉजिकच लावायचं असेल तर तुम्ही राऊंड फिगरने तसं लक्षात ठेवू शकता. नंतर कारखान्यातील रोजगार. आता कारखान्यामधील रोजगार आपल्याकडे किती होता, तर ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत आपल्याकडे किती कारखाने होते, त्याच्यामध्ये किती कामगार वगैरे होते, तर बघा, तर ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत राज्यामध्ये कारखाने अधिनियमन म्हणजे काय फॅक्टरीज ॲक्ट जो आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा, त्यानुसार छत्तीस हजार पाचशे साठ नोंदणीकृत कारखाने होते. त्याच्यापैकी एकूण कारखान्यांपैकी असे किती कारखाने आहेत ज्यांच्यामध्ये पन्नास किंवा त्याच्यापेक्षा जास्त, सॉरी पन्नास किंवा त्याच्यापेक्षा कमी कामगार आहेत, असे कारखाने किती होते? म्हणजे बघा आपण क्रायटेरिया करतोय की असे कारखाने पकडा ज्याच्यामध्ये पन्नास पर्यंत काम करतात लोक. पन्नास म्हणजे काय, पन्नास संख्या सांगतोय, पन्नास कामगारांपर्यंत काम करणाऱ्या कारखान्यांची संख्या किती आहे टोटल कारखान्यामध्ये, तर एकोणसत्तर टक्के आहे, एकोणसत्तर पॉईंट तीन टक्के. ठीक आहे, हे पाठ करून ठेवा की आपल्याकडं याचं सिम्पल मिनिंग काय की आपल्याकडे जे आहेत ना स्मॉल इंडस्ट्रीज भरपूर आहेत, मायक्रो स्मॉल ह्या ज्या आहेत ना आपल्याकडे भरपूर आहेत, यांचं प्रमाण जास्त आहे कोणापेक्षा, मीडियम आणि लार्जपेक्षा, लक्षात ठेवा.
राईट, यांचं कम्पॅरिझन करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर राज्य शासनाच्या सेवेतील कर्मचारी लक्षात ठेवा. तर राज्य शासनातील कर्मचारी बघा जवळपास अ ते ड गटामध्ये जवळपास सव्वा सात लाख एवढे कर्मचारी आहेत, पण त्यापैकी फक्त काही पदं भरलेत, म्हणजे बऱ्यापैकी भरलेत, तेहतीस पॉईंट नऊ टक्के रिकामी आहेत. नंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेअंतर्गत नोंदणीकृत कर्मचारी, तर हा जो लक्षात घ्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कोणाला लागू होतो, तर तो होतो वीस पेक्षा जास्त कामगार असलेल्या कंपन्यांना किंवा आस्थापनांना. पुढचे कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्रे, तर राज्यामध्ये असे जवळपास किती केंद्र आहेत, चोवीस केंद्र आहेत, सॉरी चव्वेचाळीस केंद्र आहेत. त्यापैकी छत्तीस ज्या आहेत ते जिल्हा स्तरावर आहेत आणि आठ जे आहेत ते आदिवासी करता आहेत, लक्षात ठेवा. तर किती आहेत, छत्तीस अधिक आठ is equal to forty four. आणि जिल्हा स्तरावर प्रत्येक केंद्रामध्ये दिव्यांगासाठी देखील विशेष कक्ष स्थापन केलेला आहे. पुढचे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम, तर वेगवेगळे कार्यक्रम शासन राबवते. पहिले रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम, दुसरे शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण कार्यक्रम आणि तिसरे उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम. तर वेगवेगळे कार्यक्रम आहेत, त्यांचं ओव्हरऑल आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रमामध्ये काय केलं जातं, तर युवकांना आपल्याला अजून रोजगारक्षम बनवण्यासाठी तर रोजगार क्षेत्राच्या गरजेनुसार आपण त्यांना कौशल्य देत असतो, त्यांना ट्रेनिंग देतो, त्यांना खाजगी क्षेत्रामध्ये म्हणतो ना आपण की नोकरी शोधण्यासाठी त्यांना ट्रेनिंग, स्किल ट्रेनिंग द्यायचं किंवा इतर बाकी गोष्टींचं ट्रेनिंग द्यायचं, अनुभव द्यायचा काम असं या गोष्टी. शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण कार्यक्रम, याच्यामध्ये देखील उद्योगांना स्किल्ड मॅनपॉवर प्रोव्हाइड करण्यासाठी आपण शिकाऊ उमेदवारांना काय करतो, प्रशिक्षण देतो. शिकाऊ उमेदवार म्हणजे अप्रेंटिस, लक्षात ठेवा. नंतर हे उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार युवकांना काय करतो, तो स्वयं स्वयंरोजगारासाठी पण प्रेरित करतो आणि त्यांना ट्रेनिंग देतो. तर हे काय कॉमन सेन्स आहे, म्हणजे असं काही जास्त जास्त डिफिकल्ट नाही याच्यामध्ये. नंतर राज्य शासन काय करत असतं, तर बघा राज्य शासनाच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय, तर महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी ही नोडल संस्था आहे. कशासाठी, तर राज्य शासनाच्या ज्या काही कौशल्य विकासाच्या योजना असतील त्याचं नियोजना, त्याचं समन्वय, त्याचा अंमलबजावणी या सगळ्यांसाठी एक नोडल एजन्सी म्हणजे महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी. पुढचे रोजगार निर्मिती योजना, तर मनरेगा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर मनरेगाचा कायदा कधी दोन हजार पाचचा, राईट. तर त्यामध्ये प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये अकुशल, लक्षात घ्या, अकुशल काम करणाऱ्या प्रौढ व्यक्तीला, प्रौढ बरं काय, मायनर नाही, किमान शंभर दिवसाची आपण रोजगाराची हमी देतो. आता हा जो शंभर दिवसाचा पगार असतो कोण देत आहे, तर केंद्र सरकार देतो, राईट. आणि शंभर दिवसाच्या वर असेल तर खर्च कोण देत आहे, तर राज्य शासन देतं. हा, आणि समजा जर राज्य शासनाने जर त्यांना कामच नाही दिलं तर त्याचा बेरोजगार भत्ता कोण देत असतं, राज्य सरकार देत असतं. हे ऑलरेडी आपण एम्प्लॉयमेंट चॅप्टरमध्ये पाहिलेलं आहे स्कीम वगैरेमध्ये.
नंतर पुढचं आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्य ग्रा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. तर हिचं नाव ॲक्च्युली वेगळं आहे, ते म्हणजे दीनदयाळ अंत्योदय योजना आहे, बरोबर का? तर दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान याच्या अंतर्गत आपण उमेद राबवतोय. उमेद म्हणजे काय? महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, लक्षात ठेवा, राईट. केंद्र शासनाचं आहे, तसंच महाराष्ट्राने महाराष्ट्राचं व्हर्जन काढलंय ते म्हणजे उमेद नावाचं. तर याच्यामध्ये काय केलं जातं, तर गरीब जनतेची जे काही शेती बिगर शेती संदर्भात उपजीविका असेल त्याला प्रोत्साहन द्यायचं, राईट, त्यांना गरिबीतून बाहेर काढायचं. त्याच्यामध्ये मग शा शेत शेती असेल, पशुपालन असेल, गहू उत्पादन असतील, मत्स्य असेल, याच्यावर फोकस केलेला आहे. नंतर पुढचे दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी, जसं तुम्हाला सांगितलं ना वर ग्रामीण जीवनोन्नती अभियान, तसंच नागरी देखील आहे, लक्षात ठेवा. तर नागरी भागातील लोकांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण अशा प्रकारचं ही स्कीम राबवली आहे. तर हे अभियान कधीपासून चालू झालंय? तर मे सतरापासून महाराष्ट्रामध्ये दोनशे एकोणसाठ नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण कार्यरत आहे. कधीपासून? सतरापासून जवळपास दोनशे एकोणसाठ नागरी क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहे. नंतर पुढचं आहे P M E G P. P M E G P म्हणजे काय? प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम. हा आपण राबवतोय ऑगस्ट दोन हजार आठ पासून. तर आठ नऊ पासून हा प्रोग्राम राबवतोय P M E G P नावाचा. तर नागरी भागात लोक जे स्थलांतर करतात, म्हणजे काय, ग्रामीण भागातनं शहरी भागात स्थलांतर करतात कामासाठी, ते आपल्याला कमी करायचे, त्यासाठी आपण P M E G P हे आणलेला आहे. आणि याचा कार्यक्रम कोण राबवतो? तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर खादी ग्रामोद्योग राबवतोय, महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ राबवते आणि जिल्हा उद्योग केंद्र अर्थात डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर अर्थात डी I C. तर ह्या लोक आहेत ना कोण कोण, महाराष्ट्र राज्यामध्ये खादी ग्रामोद्योग आयोग, नंतर महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ आणि जिल्हा उद्योग केंद्र याच्यामार्फत P M E G P scheme राबवली जाते. जसं P M E G P आहे तसंच एक अजून एक प्रोग्राम आहे ते म्हणजे राज्यामध्ये, तो म्हणजे C M E G P, Chief Minister Employment Generation Programme, लक्षात ठेवा. तर आपण कधीपासून चालू केलाय हा? दोन हजार एकोणीस पासून. तो कधीचा होता? दोन हजार आठ नऊचा होता. हा कधीचा? एकोणीसचा आहे. याच्यामध्ये तुमच्या प्रकल्पांना पंधरा ते पस्तीस टक्के अर्थसहाय्य हे संलग्न अनुदान म्हणून दिले जाते. समजा तुम्हाला काही एखादा प्रकल्प उभा राहायचा आहे रोजगारासाठी, स्वयंरोजगारासाठी, तर तुम्हाला तुमच्या प्रकल्पाच्या पंधरा ते पस्तीस टक्के रक्कम ही तुम्हाला अनुदान म्हणून दिली जाते. नंतर पुढचं बीज भांडवल योजना. तर राज्य शासनाचा हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे बीज भांडवल योजना. तर मुख्य उद्देश काय, तर बेरोजगार बेरोजगार व्यक्तींना सेवा, उद्योग, व्यवसाय याच्यामध्ये स्वतःचा रोजगार सुरू करायचा असेल तर आपण काय करतो, त्यांना वित्तीय सहाय्य देतो. तर बीज भांडवल म्हणतो ना आपण, सीड मनी, राईट. तर सीड कॅपिटल म्हणा किंवा बीज भांडवल म्हणा, तुम्हाला काय म्हणायचे ते, तर आपण त्यांना बीज भांडवल देत असतो. तर याच्यामध्ये क्रायटेरिया काय तुमचा, तर सातवी उत्तीर्ण असलेला अठरा ते पन्नास वया गटातील बेरोजगार व्यक्ती किंवा व्यक्तीचा गटाने याच्यामध्ये लाभ घेतो. तो सातवी उत्तीर्ण पाहिजे आणि तुमचं वय अठरा ते पन्नासच्या दरम्यानमध्ये पाहिजे.
ठीक आहे, हे झालं तुमचं बीज भांडवल. पुढची स्कीम आहे ते म्हणजे औद्योगिक संबंध. हे काही स्कीम संबंध नाही, ॲक्च्युली ती स्कीम नाही आहे, इंडस्ट्रियल रिलेशन संदर्भात आहे, म्हणजे त्याचे डिस्प्यूट वगैरे हँडल वगैरे करणे. पुढचे कामगार कल्याण. कामगार कल्याणमध्ये बघा काय, तर लेबर वेलफेअर. तर आपण कामगार मंडळाची स्थापना कधी केली होती? एकोणीसशे त्रेपन्न मध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. नंतर पुढचं ई श्रम पोर्टल, हे खूप महत्त्वाचं आहे, आयोगाचं पण फेमस आहे. तर केंद्र शासनाच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाने असंघटित क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीने हे पोर्टल आणलेलं आहे. लक्षात ठेवा, कुठलं? ई श्रम पोर्टल, राईट. तर याच्यामध्ये त्यांचा माहिती कोश तयार केलेला असतो, डेटाबेस, नॅशनल डेटाबेस त्याच्यामध्ये तयार केलेला आहे. दोन हजार चोवीस पर्यंत जवळपास एक पॉईंट चव्वेचाळीस कोटी एवढी त्यांच्यावर नोंदणी झालेली आहे. त्यापैकी एकावन्न टक्के स्त्री आहेत, लक्षात ठेवा. दीड कोटींची नोंदणी झाली, जवळपास एकावन्न टक्के म्हणजे राऊंड फिगर पन्नास टक्के पकडा, तेवढ्या स्त्रियांची नोंदणी झालेली आहे. तसंच केंद्र शासनाने काय केलेलं आहे, तर आपल्याला माहिती आहे केंद्र शासनाने इमारत इमारत व इतर बांधकाम कामगार कायदा एकोणीसशे शहाण्णवला पारित केला आहे. त्याच्यानुसार आपण मग महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाची स्थापना केलेली आहे. शहाण्णवच्या कायद्यानुसार कामगार मंडळाची स्थापना केलेली आहे. लक्षात घ्या, कशासाठी? इमारतसाठी. नंतर पुढचं आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, राईट. तर असंघटित क्षेत्रातील लोकांना पेन्शन भेटते का नाही, मग त्यांना वृद्धापकाळामध्ये सामाजिक सुरक्षा देण्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये ही योजना चालू केलेली आहे, लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये काय केलं होतं, अठरा ते चाळीस वयोगटातील दर महिन्याला पंधरा हजार रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी जर तुमचं उत्पन्न असेल आणि तुम्ही तुम्हाला इथल्या कुठली स्कीम भेटत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी काय भेटतं, पेन्शन भेटते. पण कधी भेटते, तर तुम्हाला स्कीममध्ये नाव नोंदवायचं, तुम्ही दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपये वर्गणी भरायची आणि एकदा तुमचं साठ वर्ष कंप्लीट झालं की तुम्हाला तीन हजार रुपये काय भेटणार त्या ठिकाणी पेन्शन भेटते, लक्षात घ्या. हे सगळे आकडे पाठ करा. अठरा ते चाळीस वर्ष पंधरा हजार किंवा त्याच्यापेक्षा कमी, नंतर किती पैसे भरायचे तुम्ही, पंचावन्न ते दोनशे रुपये वर्गणी भरायचे दर महिन्याला आणि साठ वर्षानंतर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन भेटणार, राईट. हे फॅक्ट सगळ्या पाठ करून ठेवा, खूप महत्त्वाचे आहेत. पुढचे बाल कामगार प्रतिबंध म्हणजे काय, चाइल्ड लेबर प्रोहिबिशन. आपल्याकडे ऑलरेडी कायदा आपल्याला माहिती आहे, कधीचा, एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा आहे, राईट. तर त्यानुसार आपण चौदा वर्षाच्या खाली बालकांना काय केलेलं आहे, तर कामगार म्हणून काम करण्यास बंदी घातलेली आहे. आणि समजा काही एकदम धोकादायक काम काम असतील तर त्याच्यामध्ये सोळा व्यवसाय आणि पासष्ट प्रक्रियामध्ये बंदी घातलेली, लक्षात घ्या. सोळा व्यवसाय आणि पासष्ट प्रक्रियेमध्ये बंदी घातलेला आहे. आता समजा एखादा बालक चौदा वर्ष कंप्लीट आहे, लक्षात घ्या, मग त्याने काम करायचं नाही का, तर चौदा वर्ष पूर्ण झालेल्या परंतु अठरा वर्ष पूर्ण केलेले नसलेल्या कामगारांना आपण किशोरवयीन संबंध आहे, काय किशोरवयीन, आणि त्यांना धोकादायक व्यवसायामध्ये प्रतिबंध केलेला आहे, परंतु त्यांना घरगुती काम करता येईल, जसं की त्यांचा फॅमिली बिझनेस असेल वगैरे, त्या ठिकाणी त्यांना त्याच्यातून वगळण्यात आलेलं आहे, त्यांना त्या ठिकाणी काम करता येईल, लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर पुढचं दारिद्र्य. दारिद्र्य आपल्याला माहिती आहे, आपल्याला एस डी जीच आपल्याला आहे. तर एस डी जीमध्ये सांगितले की आपल्याला सगळ्या प्रकारचं दारिद्र्य नष्ट करायचं आहे, राईट. तर आपलं एस डी जीचं गोल आहे. आणि नीती आयोग काय करत असतं, कायम आपलं दारिद्र्य रेषा मोजत असतं किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे रिपोर्ट तयार करत असतं, त्याचा अंदाज बांधत असतं. आपण दोन हजार अकरा बारानुसार काय केलेलं आहे, तर तेंडुलकर समितीच्या शिफारशीनुसार आपण दारिद्र्याचे अंदाज मांडलेले आहेत. ते ऑलरेडी तुम्हाला माहिती आहेत बघा, आपण ऑलरेडी पॉवर्टीच्या चॅप्टरमध्ये पाहिलेत. जसं की बघा महाराष्ट्रामध्ये दारिद्र्य रेषा किती आहे, तर तुम्हाला सगळं पाठ करायचं आहे. ग्रामीण भागामध्ये किती आहे, शहरी भागामध्ये किती आहे, राईट. तर बघा ग्रामीण भागामध्ये किती आहे, शहरी भागामध्ये किती आहे. तर जर तुम्हाला असं विचारलं की दरडोई दरमहा किती खर्च लागतो, नऊशे सदुसष्ट रुपये महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये. शहरी भागामध्ये किती लागतो, अकराशे सव्वीस. अखिल भारतामध्ये किती लागतो तो, आठशे सोळा आणि हजार. ते कंपॅरिझन करून ठेवा, महाराष्ट्रामध्ये किती आहे नऊशे सदुसष्ट आणि अकराशे सव्वीस, इकडे किती आहे आठशे सोळा आणि हजार रुपये. आता जर प्रमाणाचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये चोवीस पॉईंट दोन टक्के एवढी टक्केवारी दारिद्र्याची, शहरी भागामध्ये किती नऊ पॉईंट एक टक्के, त्याचा राऊंड फिगर दोघांचा ॲव्हरेज केला तर तो सतरा पॉईंट चार टक्के. तेच जर अखिल भारतीय भारतामध्ये विचार केला तर ग्रामीण भागामध्ये पंचवीस पॉईंट सात टक्के दारिद्र्य आहे, शहरी भागामध्ये तेरा पॉईंट सात टक्के आहे. याचा जर ॲव्हरेज घेतला तर किती तो एकोणतीस पॉईंट नऊ टक्के, राईट. तुला बाकीचे आकडे पाठ नसेल तर हे दोन आकडे पाठ करून ठेवा. सतरा पॉईंट चार टक्के महाराष्ट्रामध्ये दारिद्र्य आहे आणि अखिल भारतामध्ये किती आहे तर एकवीस पॉईंट नऊ टक्के आहे, लक्षात घ्या. याचा रंगराजन बरोबर कन्फ्युजन करू नका. तिकडे किती आहे एकोणतीस पॉईंट पाच, लक्षात ठेवा. आणि इकडे किती आहे एकवीस पॉईंट नऊ. ह्या दोघांमध्ये कन्फ्युजन करू नका. आणि आकडे पाठ झाले तर बेटरच आहे. आठशे सोळा आणि हजार डायरेक्ट विचारलेले आहेत एक्झाममध्ये. आठशे सोळा हजार अखिल भारतामध्ये, इकडे नऊशे सदुसष्ट आणि अकराशे सव्वीस. ठीक आहे, खूप महत्त्वाचा हा टेबल आहे, हा ऑलरेडी आपण बुकमध्ये कव्हर केलेला आहे. पुढचा आहे मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स, हे देखील ऑलरेडी आपण बुकमध्ये कव्हर केलेलं आहे. फक्त एवढा फरक आहे की यू एन डी पीने प्रकाशित केलेला आणि भारताचा जो आहे ना मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स याच्यामध्ये थोडासा फरक आहे, राईट. तर आपण त्याच्यामध्ये आरोग्य घेतो, शिक्षण घेतो, राहणीमानाचा दर्जा घेतो, राईट. तर यांचे जवळपास बारा इंडिकेटर्स आहेत, म्हणजे काय तीन डायमेन्शन झाले तुमचे. डायमेन्शन म्हणजे काय आयाम, आणि त्याचे बारा इंडिकेटर आहेत, राईट. तर आपला दोन हजार तेवीस जो आहे ना मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स, त्यानुसार त्यांचं काय म्हणणं आहे बघा. त्यांचं म्हणणं आहे की पंधरा सॉरी एकोणीस एकवीसमध्ये जो आपला मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स जो होता तो पॉईंट तेहतीस होता, पंधरा सोळामध्ये पॉईंट पासष्ट होता. बघा आपण कसं कसं सुधारणा केलेलं आहे. पंधरा सोळामध्ये किती होता तो होता तुमचा पॉईंट पंधरा सोळामध्ये पॉईंट शून्य पासष्ट, एकोणीस एकवीसमध्ये किती झाला पॉईंट शून्य तेहतीस, राईट. तशा प्रकारे ते त्याच्यामध्ये आपण सुधारणा केलेली आहे. बघा पंधरा सोळामध्ये किती होता तर तो होता पॉईंट शून्य पासष्ट आणि वीस एकवीसमध्ये किती येतो पॉईंट शून्य तेहतीस.
आलं लक्षात? तर हे लक्षात ठेवा. आणि मग बहुआयामी गरीब लोकांची संख्या कमी झाली का? झाली ना. मग पंधरा सोळामध्ये किती होती? चौदा पॉईंट नऊ टक्के होती. एकोणीस एकवीसमध्ये किती झाली? सात पॉईंट आठ टक्क्यावर आलेली आहे. जवळपास सत्याऐंशी लाख लोक हे दारिद्र्यातून बाहेर आलेत. किती? सत्याऐंशी लाख लोक एवढे आपण दारिद्र्यातून बाहेर काढलेले आहेत. टक्केवारी देखील बघा किती झाली, चौदा पॉईंट नऊ टक्केवरून ती झाली सात पॉईंट आठ टक्के. या आकडेवारी महत्वाची इन केस विचारले तर. त्याच्यामध्ये हे जे क्रायटेरिया दिलेत ना हे पाठ करा, राईट. U N D पीचे क्रायटेरिया आणि याच्यामध्ये थोडासा फरक आहे. आरोग्यामध्ये बघा महा भारताच्या याच्यामध्ये काय काय एम पी आयमध्ये सॉरी मल्टीडायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्समध्ये तर पोषण आहे, नंतर बाल आणि किशोर मृत्यू आहे आणि माता आरोग्य हा वेगळा फॅक्टर लक्षात ठेवा. तसं तिकडं खाली बघा शिक्षणामध्ये सेम आहे, तिकडचा आणि इंडियाचा भारताचा सेम आहे, राईट. U N D पीचा आणि भारताचा मधला ह्या गोष्टी सेम आहेत शिक्षणामधल्या. तसं की शालेय शिक्षणाचे वर्ष आहेत, शालेय उपस्थिती आहे. नंतर राहणीमानाच्या दर्जामध्ये एक गोष्ट थोडीशी वेगळी आहे, ती कुठली तर बँक खाते लक्षात ठेवा. बँक खातं थोडंसं हे वेगळं आहे आपल्याकडं, बाकी मग बाकी सेम आहे. मग जसं की तुमचं स्वयंपाकाचं इंधन, स्वच्छता, पिण्याचं पाणी, वीज, गृहनिर्माण, मालमत्ता. बाकी मग बँक खातं जे आहे ना हे तुमचं वेगळं आहे, लक्षात घ्या. वर माता आरोग्य वेगळं आहे, एवढं तुम्हाला मला सांगायचं होतं त्याच्यामध्ये. बाकी काय मी जास्त विशेष करायची गरज नाही. हां, तर दोन हजार तेवीसच्या आकडेवारी याच्यामध्ये दिलेली आहे तुम्हाला, राईट. सॉरी दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार या खाली त्या खाली तुम्हाला टेबल दिला आहे. राष्ट्रीय बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक दोन हजार तेवीसनुसार यांनी काय केलंय तर पंधरा सोळा ते वीस एकवीस ह्या कालावधीमध्ये भारतामध्ये एम पी आयमध्ये काही चेंजेस झालेत, ते आपण चेंजेस आपण ट्रॅक केलेले आहेत. तर तुम्हाला ऑलरेडी मी वर सांगितलं होतं की कसं कसं होतं ते त्या गोष्टी, राईट. जर वीस एकवीसमध्ये विचार केला, सॉरी एकोणीस एकवीसमध्ये तर अखिल भारतामध्ये पॉईंट शून्य सहासष्ट एवढं आपला दारिद्र्य निर्देशांक होता आणि महाराष्ट्रामध्ये किती होता तो पॉईंट शून्य तेहतीस. कम्पॅरिझनसाठी लक्षात ठेवा, म्हणजे बघा याच्या दुप्पट आहे, बरोबर का. भारताचा हा महाराष्ट्राच्या दुप्पट आहे, लक्षात ठेवा. नंतर हे झालं तुमचं दारिद्र्य. तर अशा प्रकारे आपला दारिद्र्य हा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक चालू होतोय, तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कव्हर करूया. धन्यवाद.